पिंपळगाव बसवंत येथे स्थापन करण्यात आले आदर्श मतदान केंद्र. येथे निवडणूक विभागाने आदर्श मतदान केंद्राची स्थापना केली आहे. यामध्ये मतदान केंद्राबाहेर मंडप टाकण्यात आले आहेत. फुलं आणि झाडांची सजावट करून भव्य लक्षवेधी रांगोळी काढून हा लोकसभेचा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न व्हावा यासाठी विशेष लक्ष देण्यात आले आहे. पिंपळगाव ग्रामपंचायतीच्या वतीने सर्व बूथ केंद्रांवर विशेष अशी सुविधा देण्याचा आणि आदर्श मतदार केंद्र तयार करण्याचा निर्णय निवडणूक विभागाने घेतला होता. त्यानुसार कन्या विद्यालय येथील मतदान केंद्राच्या परिसराची सजावट निवडणूक विभाग आणि कन्या विद्यालय कर्मचारी यांनी केली आहे. यामध्ये मतदान केंद्राबाहेर मंडप टाकून तसेच स्वागत गेट उभारून मतदान केंद्र सजवण्यात आले आहे. पिंपळगाव बसवंत शहरातील असे असणार मतदान बूथ. बूथ क्रमांक बावीस, तेवीस, एकोणतीस, तीस कन्या विद्यालय. बूथ क्रमांक चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस जिल्हा परिषद शाळा नंबर एक आणि दोन प्राथमिक रुग्णालयाच्या समोर. त्यानंतर बूथ क्रमांक अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस जनता विद्यालय उंबरखेड रोड आणि बूथ क्रमांक छत्तीस, सदतीस, चौवेचाळीस आदर्श शाळा जनता विद्यालय परिसर. नंतर बूथ क्रमांक बेचाळीस, त्रेचाळीस साईनगर शाळा चिंचखेड रोड. बूथ क्रमांक पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस पिंपळगाव हायस्कूल. बूथ क्रमांक अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास देवीचा माथा अंगणवाडी केंद्र आणि बूथ क्रमांक पन्नास, एक्कावन्न, बावन्न, त्रेपन्न Achievers Universal School Wani Road, Nayara petrol पंपा शेजारी, अशी माहिती तलाठी राकेश बच्छाव यांनी दिली.
अ, नमस्कार, मी अ, मंडळाधिकारी पिंपळगाव बसवंत. अ, उद्या अ, दिनांक वीस पाच दोन हजार चोवीस रोजी अ, लोकसभेचे सार्वत्रिक निवडणुकीचे मतदान होणार आहे. तरी पिंपळगावमध्ये बावीस ते त्रेपन्न मतदान केंद्र, एकूण बत्तीस मतदान केंद्र असून अ, कन्या विद्यालय येथे आपण अ, आदर्श मतदान केंद्र क्रमांक एकोणतीस हे अ, केलेलं आहे. तसेच अ, मतदान केंद्रावर आपण अ, सर्व अ, सोयी सुविधा करून दिलेल्या आहेत. तसेच अ, मतदारांसाठी आपण अ, पेंडॉल वगैरे पण पण पेंडॉलची व्यवस्था केलेली आहे, म्हणजे उन्हाचा त्रास होऊ नये. तसेच अ, मतदानाची वर्गवारी अ, हा आणि वर- मतदान केंद्राची वर वर्गवारी वर्गवारीबाबत अ, मरा आपलं जिल्हा परिषद शाळा तिथे आपण दहा मतदान केंद्र आहे. तसेच कन्या विद्यालयामध्ये चार मतदान केंद्र आहेत आणि देवीचा माथा येथे दोन मतदान केंद्र आहेत. अचिव्हर्स इंग्लिश स्कूलमध्ये चार मतदान केंद्र आहेत. जन जनता विद्यालयामध्ये सात मतदान केंद्र असून साईनगरमध्ये दोन मतदान केंद्र आहेत.
सर्व ठिकाणी आता म, सोयी सुविधा झालेल्या आहेत. तसेच अ, म- मतदान अ, केंद्रावरील सर्व कर्मचारी अ, म्हणजे आलेले असून अ, निवडणुकीचे क- म्हणजे मतदानाची उद्याची प्रक्रिया अ, राबवण्यासाठी सुसज्ज असे झालेले आहेत.
तसं अ, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून माननीय जिल्हाधिकारी साहेब, अ, सर्व निवडणूक निर्णय अधिकारी, अ, निफाडच्या हिमांगी पाटील अ, निवडणूक निर्णय अधिकारी, अ, माननीय तहसीलदार विशाल नायकवडे यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनानुसार आणि बी डी ओ महेश पाटील यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनानुसार अ, पिंपळगाव बसवंतमध्ये इथे एक अ, आदर्श मतदान केंद्र निर्माण करण्यात आलेलं आहे. कन्या विद्यालयाच्या शाळेमध्ये एकोणतीस नंबरचा जो काही बूथ आहे तो आदर्श अ, मतदान अ, आम्ही तयार करतो आहे. या याचं कारण असं आहे की यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अ, मतदानाची टक्केवारी वाढावी. मतदानदात्याला आम्ही आव्हान करणार आहोत, मतदानदात्याला अ, मतदान करताना आनंददायी अ, मतदान करता यावं याच्यासाठी आम्ही आनंददायी अ, वातावरणाच्या अ, निर्मितीसाठी आम्ही इथे प्रयत्नशील आहोत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून अ, चांगल्या प्रकारे मतदान, जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावं अशी आम्ही सर्व पिंपळगाव वासियांना आम्ही विनंती करतो अ, सर्व टीमच्या वतीने आणि जाहीर आवाहनही करतो आम्ही की त्यांनी इथे येऊन अ, आपलं अ, शंभर टक्के मतदान पार पाडावं आणि या निवडणुकीच्या उत्साहामध्ये त्यांनी आपला अमर अ, चांगल्या पद्धतीने सहभाग नोंदवावा अशी आम्ही सर्व अ, उपविभागीय अधिकारी अ, उपविभागीय अधिकारी
जाहीर आवाहन करतो. आणि या निवडणुकीच्या
मी
हिमांगी पाटील निफाड यांच्या वतीने, अ, विशाल नाईकवाडे तहसीलदार यांच्या वतीने, मंडळ अधिकारी कार्यालय, तलाठी कार्यालय या सगळ्यांच्या वतीने आम्ही आपल्या सर्व पिंपळगाववासियांना आवाहन करतो.
आवाहन करतो.
मी अ, वृषाली नागोरे, तलाठी पिंपळगाव बसवंत. आमच्या पिंपळगावमध्ये एकूण बावीस ते त्रेपन्न अशी एकूण बत्तीस मतदान केंद्र असून अ, दिव्यांगांसाठी आम्ही इथे रॅम्पची व्यवस्था केलेली आहे. तसेच अ, बालविकास कार्यालयामार्फत आम्ही व्हीलचेअरची व्यवस्था केलेली आहे. ज्या मतदारांचं वय ऐंशी पंच्याऐंशी वर्षाच्या पुढे आहे त्यांच्या घरी जाऊन होम वोटिंगची सुविधा पूर्ण झालेली आहे. तसेच प्रत्येक मतदान केंद्रावरती आम्ही स्वयंसेवकांची, जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी स्वयंसेवकांची सुद्धा आम्ही अ, नेमणूक इथे केलेली आहे, जेणेकरून कोणत्याही दिव्यांगांना किंवा अ, कुठल्याही व्यक्तीला अ, म्हणजे त्रास होणार नाही, त्याची सोया सोयी सुविधा आम्ही पूर्णपणे केलेल्या आहेत. तसेच अ, ज्या स्तनदा माता वगैरे आहेत त्यांच्यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावरती पाळणा घर हे स्वतंत्र आम्ही अ, प्रत्येक मतदान केंद्रावरती पाळणा घराची सुविधा सुद्धा केलेली आहे. त्याच्यामुळे मी तलाठी पिंपळगाव बसवंत सर्व पिंपळगावकर, निफाडकर सगळ्यांना असं जाहीर आवाहन करते का त्यांनी जरी वीस मे जरी कडक उन्हाळा असला तरी प्रत्येकाने घराच्या बाहेर पडून आपला मतदानाचा जो हक्क आहे तो प्रत्येकाने बजवावा. वोट कर निफाडकर, वोट कर निफाडकर, वोट कर पिंपळगावकर, वोट कर पिंपळगावकर.